Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने केंद्रीय तपास यंत्रणेचा दुरुपयोग करणाऱ्या भाजप सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. मोदी शासनाच्या द्वेषपूर्ण भावनेतून व सूडबुद्धीने केलेल्या ईडी कार्यालयाने नॅशनल हेराल्डची संपत्ती जप्त करून श्रीमती सोनियाजी गांधी व राहुल गांधी यांच्या विरोधात ईडी कार्यालयाने कोर्टात चार्जशीट दाखल केले आहे. तसेच भाजप सरकारने सन 2014 ते आतापर्यंत केंद्रातील भाजप सरकारने ज्या केंद्रीय तपास यंत्रणेचा दुरुपयोग करून भाजपाच्या विरोधातील सर्व राजकीय पक्षातील नेत्यांवर सूडबुद्धीने कारवाई केली, त्याचा निषेध आज दिनांक 17 एप्रिल रोजी पनवेल शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस भवन पनवेल येथे करण्यात आला. तसेच केंद्रीय तपास यंत्रणेचा दुरुपयोग थांबवण्याबाबत प्रांत ऑफिस कार्यालय पनवेल येथे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी पनवेल शहर जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, महिला निरीक्षक चंद्रकला नायडू, कार्याध्यक्ष शशिकला सिंग, अरविंद सोनटक्के, पनवेल शहर युवक जिल्हा अध्यक्ष हेमराज म्हात्रे, तालुका अध्यक्ष नंदराज मुंगाजी, जिल्हा महिला अध्यक्षा निर्मला म्हात्रे, शशिकांत बांदोडकर, वैभव पाटील, जनार्दन पाटील, लतीफ शेख, नौफिल सय्यद, बबन केनी, कांतीभाई गंगर, विश्वनाथ मते, सुधीर मोरे, जनार्दन पाटील, विश्वजित पाटील, राकेश चव्हाण, बाळकृष्ण घरत, आदम ढलाईत, हरपिंदर वीर सिंग, जयवंत देशमुख, मनोज बिरादार, डॉक्टर स्वप्नील पवार, अरुण कुंभार, जोस जेम्स, नीता शेनॉय व आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
2014 पासून ज्यावेळी भाजपा सत्तेत आली तेव्हापासून ज्या केंद्रीय तपास यंत्रणा आहेत त्याचा दुरुपयोग संपूर्ण देशवासियांनी पाहिलेला. आपण पाहिला असेल का भाजपाच्या विरोधात जे पक्ष आहेत त्या सगळ्या नेत्यांवर ईडीला चौकशीसाठी बोलवायचं आणि मग त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं. जवळपास वॉशिंग मशीनचं काम या भाजपानं चालू ठेवलेलं आहे. परंतु जे नॅशनल हेराल्ड आहे त्याची प्रॉपर्टीचं जप्त केलीच. 1938ला उदयास आलेलं जे वृत्तपत्र आहे त्याची जी प्रॉपर्टी आहे हे केवळ लोकांचे दिशाभूल करण्यासाठी या नेत्यांवर चार्जशीट दाखल केलेली आहे का बघा का काँग्रेसवाल्यांनी कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये गैरव्यवहार केलेला आहे. परंतु 25 कलमाप्रमाणे त्याच्यात कुणीही त्याचा लाभार्थी होऊ शकत नाही ही अट असताना देखील जाणून बुजून राहुलजी असतील किंवा सोनियाजी असतील, सॅम पित्रोदा याच्यासहित जे काँग्रेसचे सगळे नेते आहेत त्यांना बदनाम करण्याचं काम हे मोदींनी केलं. कारण का मोदींच्या पायाखालची शहाच्या आज वाळू सरकलेली आहे. अहमदाबादचं मोठं अधिवेशन झालं, 2 दिवस राहुलजी आता पुन्हा त्या गुजरातमध्ये आहेत. संघटनात्मक त्यांनी आता तिथे लक्ष दिलेलं आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये पक्षाचं जाळं हे लोकांसाठी वापरण्यासाठी राहुलजी पुढे आलेले आहेत आणि काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा कमबॅक करेल ह्या भीतीनं पुन्हा काँग्रेसच्या नेत्यांना टार्गेट केलेलं आहे. जेणेकरून सर्वोच्च नेत्याला टार्गेट केल्यानंतर त्याची जी सेकंड फळी असते ती घाबरून घरी बसावं म्हणून त्यांनी हा हातखंडा वापरलेला आहे. परंतु काँग्रेसचा कुठलाही कार्यकर्ता घाबरणार नाही.
त्यावेळेस इंग्रजांना घाबरले नाहीत तर ह्या गोऱ्यांना घाबरण्याचा काही संबंधच येत नाही. म्हणून राहुलजी, सोनियाजी यांना जर यांनी अटक केली तर संपूर्ण देशभर चक्काजाम हे काँग्रेसचे कार्यकर्ते हे आपल्या माध्यमातून हा संदेश देतो.
राहुल गांधीजी व सोनिया गांधीजीवर जे 5000 पेजेसची चार्जशीट ईडीने दाखल केलेली आहे. ईडी म्हणजे एक्स्टॉर्शन डिपार्टमेंट, एन्फोर्समेंट डिपार्टमेंट नाही, ते एक्स्टॉर्शन डिपार्टमेंट आहे. ईडी हे भारत सरकारची नाही आहे, ते भाजपचे जे खाकी चड्डी घातलेले लोक झालेले आहेत. मी एका डिपार्टमेंटला मोठ्या मोठ्या चार्जशीट फाईल केल्या आहेत, पण बाबा त्या चार्जशीट फाईल करताना कमीत कमी एक तर प्रमाण असावा. 1872चा जो इव्हिडन्स ॲक्ट आहे त्याच्यानुसार एक प्रमाण नाही आहे. कॉन्स्पिरसी अँगल, अरे कॉन्स्पिरसी अँगलमध्ये तुम्हाला कन्फेशन कोणाचं मिळालं? तुम्हाला प्रोसीड घ्या, तुम्ही म्हणता 700 करोड, एक रुपया तरी पकडला का तुम्ही? त्याला 132(1)चं जे सीझरचा वॉरंट निघतो त्या वॉरंटनुसार त्याचं इन्व्हेंटरी बनावं लागते, इन्व्हेंटरी बनवून पंचनामा करावा लागतो. मला हे सांगा की आदरणीय राहुल गांधीजी, सोनिया गांधीजीकडे एक रुपया जरी सापडला याची इन्व्हेंटरी कोणी दाखवत आहे का? हे एक इन्व्हेंटरी दाखवत नाही, त्याचा पंचनामा दाखवत नाही, आणि तुम्ही म्हणता 1000 कोटी खाल्ले. तुम्हाला तो मेहुल चोक्सी दिसत नाही, बाकी लोक दिसत नाही. राहुल गांधी जे ज्यांच्याकडे एक मोठी टीम आहे त्यांचा हा अमाऊंट सिम्पलशी गोष्ट आहे की एक प्रॉपर्टी समोर दिसत आहे, प्रॉपर्टी व्यवहार झालेला, बेनामी ट्रान्झॅक्शन आहे 1988मध्ये. ह्याच्यानुसार तुमच्याकडे प्रूफ पाहिजे का बेनामी ट्रान्झॅक्शन आहे? पण तुमच्याकडे प्रमाण नाही, तुमच्याकडे कॉन्स्पिरेशन अँगल नाही आहे, तुम्ही काही जप्ती केली नाही, आणि फक्त आणि फक्त राहुल गांधीजीला आणि सोनिया गांधीजीला तुम्ही संकटात आणून देशाला संकटात आणण्याचा जो षडयंत्र आहे या देशातील जनता समजत आहे बरं का, या देशातील जनता समजत आहे. धन्यवाद.
आज पनवेल शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आमचे सन्माननीय नेते, या देशाचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी व आमच्या नेत्या सोनियाजी गांधी यांच्यावर जे ईडीच्या माध्यमातून चार्जशीट दाखल झालेली आहे, त्या चार्जशीट खोटी कशी आहे किंवा भाजपा सरकारच्या दबावामध्ये, मोदी सरकारच्या दबावामध्ये ही चार्जशीट ईडीने दाखल केलेली आहे, याच्या विरोधात आम्ही आज हे आंदोलन करत आहोत. खरं तर मोदी सरकारला घाम फुटलेला आहे. ज्या दिवशी काँग्रेसने त्यांचं अधिवेशन गुजरातमध्ये केलं त्या दिवशी या मोदी सरकारच्या पायाखालची धूल सरकलेली आहे आणि काँग्रेसच्या ह्या देशात परत कमबॅक करेल ही भीती कुठेतरी मोदी सरकारमध्ये आहे. म्हणून देशाचे प्रमुख जे काँग्रेसचे नेते आहेत, मग राहुल गांधी असतील किंवा सोनियाजी गांधी असतील, यांनाच दबावण्याचं काम, यांनाच थांबवण्याचं काम हे भाजप सरकार करू पाहत आहे. हे असं होऊ देणार नाही. खरं तर ईडीने 5 वर्षापूर्वीच ह्या प्रकरणातून काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी आणि सोनिया गांधी यांना सांगितलं होतं की याच्यात कुठल्याही प्रकारचा दोष दिसत नाही, परंतु आज परत एकदा भाजपा किंवा मोदींच्या दबावाखाली हे ईडी आज चार्जशीट दाखल करत आहे. मी मोदी सरकारचा निषेध करतो का आपण ह्या सरकारी ज्या संस्थांना आहेत त्यांचा गैरउपयोग करून आपण काँग्रेसच्या नेत्यांना आज कारवाई करू पाहत आहे, हे होऊ देणार नाही. आज जेव्हा जेव्हा काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांच्यावर कुठल्या कारवाईचा वेळ, खोटे कारवाईची वेळ येईल तेव्हा हे काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरल्याशिवाय गप्प राहणार नाहीत. खरं तर आपल्याला माहिती आहे का, आज 193 लोक जी राजकीय आहेत त्या 193 लोकांवर गुन्हा दाखल करण्याचा ईडीने काम केला, परंतु सिद्ध किती झाले तर दोनच, म्हणजे 1% देखील यांचा हे नाही आहे का तर गुन्हा दाखल करून कारवाई होईल. परंतु ईडीचा गैरवापर करून दबाव आणायचा, कोणाला आपल्या पक्षात घ्यायचा, अनेक उदाहरणं आहेत. ईडीचा दबाव आणून आपल्या पक्षात घेतले. नवीन जिंदाल सरकार असेल, आज अजित पवाराचं काय झालं? अजित पवारांसुद्धा आज गुन्हा दाखल करू आरोप केले आणि आरोप केल्यानंतर आज त्यांच्या पक्षात गेले, सगळे आरोप मिटले गेले. म्हणजे अशा प्रकारे ईडी असेल, सीबीआय असेल, यांचा गैरवापर हे आज मोदी सरकार करत आहे. मी मोदी सरकारचा निषेध करतो आणि सन्माननीय राहुल गांधी यांच्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहोत, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय.
आज कांग्रेस कमेटी तरफ से मैं पहला भाजपा का निषेध करती हूँ, क्योंकि राहुल गांधी और सोनिया गांधी मैडम को इन्होंने आज ईडी का डर दिखा के इन्होंने अंदर डालने की कोशिश कर रहे हैं. ये इनका कब तक चल रहा है ये पता नहीं है, क्योंकि राहुल गांधी जी ने ग्राउंड लेवल में काम कर रहे करके, गरीब लोगों को घर घर जाके सुख दुख पूछ रहे करके इनको डर बैठा किधर तो, इसलिए मैं भाजपा सरकार का निषेध करते हूँ. मैं उनको इसका पनवेल तरफ से मैं उनको एक आह्वान देती हूँ, एक बार राहुल गांधी को हाथ लगा के दिखाए ना, हम दिखाते हैं हम कांग्रेस का कमेटी क्या है करके.
भाजप सरकार आणि मोदी सरकारने सध्या देशामध्ये द्वेषाचं राजकारण सुरू केलेलं आहे. त्यांना काँग्रेस संपुष्टात आणायची होती, पण गेल्या झालेल्या निवडणुकीमध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली 100 खासदार काँग्रेसचे निवडून आले आणि तेव्हा भाजपची संख्या कमी झाली. त्या लक्षात आलं की काँग्रेस काय गेलेली नाही, काँग्रेस काय संपणार नाही. मग द्वेषाचं राजकारण हिंदू मुस्लिम आणि गटा धर्माधर्मामध्ये वाद करून आपल्या देशा आपण कसं सत्तेवर राहू याच्यासाठी मोदी सरकार हा प्रयत्न करत आहे. आता तर या ईडीच्या माध्यमातून काँग्रेसच्या नेत्यांवर त्यांनी जे सूडबुद्धीने राजकारण करण्यास सुरू केलेलं आहे, म्हणून आज आम्ही त्याचा निषेध करतो.
मोदी जब जब डरता है ईडी को आगे करता है. हर बार उसने यही किया है. गुजरात का अधिवेशन हुआ, बिहार में इलेक्शन हुआ, तो कुछ ना कुछ उसको मुद्दा लेके आना होता है. राहुल जी और सोनिया जी को बदनाम करना होता है, यही हो रहा है.
पिछले गड़े मुर्दे उठा उठा के कांग्रेस को बदनाम करके ये लोग ऊपर आए हैं। इनकी ये राजनीति अब नहीं चलने वाली है। पब्लिक को समझ में आ गया है कि ये इसीलिए करते हैं कि इनको हार का जब डर होता है तभी ये सब करते हैं। तो इसके लिए कांग्रेस की जो एक एक कार्यकर्ता है, राहुल गांधी जी के एक एक जो बब्बर शेर हैं, वो सड़कों पे उतरेंगे उनके लिए और उनको न्याय दिलाने का काम हम करेंगे। वो सबको, भारत को न्याय दिलाएंगे और हम लोग राहुल जी को, सोनिया गांधी जी के लिए न्याय के लिए हम सड़कों पे उतरेंगे। जय हिंद, जय भारत।